तर ह्या सगळ्यातलं एक नंबरवर जर काही मला वाटतं बघ तर ती आहे अर्थात पु.ल देशपांडे सरांची पाठीवर मिळालेली थाप.
हां.
हा मी आजही एक नंबरवर मानतो. रविवार दुपार दीनानाथ, रविवार दुपार गडकरी, रविवार दुपार शिवाजी असे तिन्ही ठिकाणी प्रयोग लागायचे आणि तिन्ही प्रयोग हाऊसफुल असायचे.
क्या बात है! क्या बात!
असं मॅजिक हे होतं. पण ही कृपा मला वाटतं ती रंगदेवतेची आहे.
1993ला ज्या नाटकाचा पहिला शुभारंभ झाला आणि त्या नाटकाने फक्त शुभारंभ न करता तर नाटक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलं. या नाटकाचे अनेक प्रयोग झाले. या नाटकाने नवनवीन कलाकार आज रंगभूमीला दिलेत, किंबहुना मराठी चित्रपटसृष्टीला सुद्धा दिलेत आणि ते चेहरे आज सगळ्या देशभर, मित्र बोलून की जगभर प्रसिद्ध आहेत. आणि तेच नाटक म्हणजे ऑल the best. आणि एकूणच 30 वर्षानंतर पुन्हा ऑल the best हे नाटक आपल्या भेटीला येत आहे आणि याच निमित्ताने नाटकाचे दिग्दर्शक देवेंद्र सर माझ्यासोबत आहेत. सर, कसे आहात तुम्ही?
खूप छान, बोला.
सर, एकूणच 1993ला याचा पहिला प्रयोग झाला 30 डिसेंबर, मी जर चुकत असेल तर, पण 30 डिसेंबर 1993ला आपला या नाटक, 31 डिसेंबर 1993ला पहिला प्रयोग.
31.
त्यानंतर हजारो म्हणजे ह्या नाटकाचे प्रयोग आणि आत्ता नवीन पिढीसाठी एक नवीन दमाच्या रंगामध्ये किंवा नवीन ढंगामध्ये नाटक तुम्ही घेऊन येत आहे. काय सांगाल एकंदरीत किती मशागत लागली? कारण का जे नाटकाने एक माइलस्टोन केलेला असतो त्या नाटकाला पुन्हा एकदा आपण रंगभूमीवर घेऊन येणं ही तेवढीच एक बोलतात ना भीतीसुद्धा असते, किंबहुना एक हिंमतसुद्धा लागते.
बरोबर बरोबर बरोबर.
काय सांगाल या सगळ्याबद्दल?
नाही, नक्की अगदी व्यवस्थित शब्द वापरलेस तू, की असं जेव्हा लिजेंडरी नाटक असतं तर त्यावेळेला ती जबाबदारी असतेच. म्हणजे ऑल the best हे आता 4000च्या वरती प्रयोग झाले आहेत आमचे, जवळजवळ 4400 फक्त मराठी भाषेत आणि जवळजवळ 12 भाषेत नाटक झालं आहे.
क्या बात है! हो हो,
त्याच्यात आम्ही म्हणजे 10,000च्या आसपास आलेलो आहोत. तर त्यामुळे तसं नाटक जेव्हा पुन्हा करतो तेव्हा काय नुसतं नाटक जनरल असं करून होत नाही. म्हणजे नवीन नाटकाचं सारखं टेन्शन तर असतंच असं, पण त्यावेळेला जो प्रयोग लोकांना आवडलेला आणि त्यांनी डोक्यावर उचलून घेऊन एवढे प्रयोग आमचे होऊ शकले, रसिकांच्या त्यांचा सपोर्टशिवाय हे शक्यच नाही ना.
बरोबर बरोबर. हो, नाहीच.
लोकांना आवडलं, लोकांनी डोक्यावर घेतलं म्हणून प्रयोग झाले.
बरोबर.
म्हणून मोहन वाघ काकांना म्हणजे आमचे निर्माते तेव्हाचे, त्यांना वाटलं की 2 टीम्स कराव्या. 2 टीम्स करूनही हाऊसफुल जात होतं नाटक.
हां
मग 3 टीम्स करूया. 3 टीम्स ॲट अ टाइम चालू असलेलं मला वाटतं जगाच्या इतिहासात कुठेही एक हे नाही.
हां, पाठीवर नाही नाहीच.
म्हणजे दीनानाथला रविवार दुपार दीनानाथ, रविवार दुपार गडकरी, रविवार दुपार शिवाजी असे तिन्ही ठिकाणी प्रयोग लागायचे आणि तिन्ही प्रयोग हाऊसफुल असायचे.
क्या बात है! क्या बात!
असं मॅजिक हे होतं. पण ही कृपा मला वाटतं ती रंगदेवतेची आहे, श्री गणेशाची आहे की आमच्या मेहनतीवरती ती कृपा झाल्यामुळे रसिकांचं प्रेम आम्हाला मिळालं आणि नाटक लिजेंडरी बनलं, वर्ल्ड फेमस बनलं.
बरोबर.
आणि अनेक रेकॉर्ड झाले. अनेक तू म्हणालास तसं अनेक दिग्गज कलाकार या नाटकातून आले.
हो होय.
तिघे तर सुपरस्टार आहेत आपले आणि आजपर्यंत आहेत.
झालं, हो, अगदी. हो.
अंकुश काय, भरत काय आणि संजय काय. खूप आनंद आहे या सगळ्या गोष्टीचा. आणि दडपण डेफिनेटली आहे, कारण तो म्हटल्याप्रमाणे तसं प्रयोग आम्हाला करण्याच्या ह्याने तर लेखक दिग्दर्शक म्हणून तर आहेच, पण कलाकारांची निवड करणं, त्या कलाकारांकडून त्या लेवलचं काम काढून घेणं, हे सगळं आम्ही काटेकोरपणे मी करतो आहोत.
अगदीच, अगदीच, अगदीच.
आणि मला आनंद आहे सांगायला की त्याच्यात आम्ही बऱ्यापैकी यशस्वी झालेलो आहोत आणि त्याच्यात कलाकारांचाही वाटा मोठा आहे.
हा.
मयुरेश, माझा मुलगा मयुरेश पेम आणि मनमीत पेम दोघंही नाटकात आहेत आणि विकास पाटील हा आंधळ्याची भूमिका करतोय आणि रिचा अग्निहोत्री ही मोहिनीची भूमिका करते आणि चौघांनी खूप मेहनत घेतली आहे.
मोहिनीची.
म्हणजे खरं तर 5 जणांनी, मी त्यांच्यात अशा आणि येस.
हो. कॅप्टन ऑफ the ship sir तुम्हीच आहात अगदीच.
आणि मला ना त्याच्यातही तो म्हणून मी म्हटलं की तू अगदी योग्य शब्द वापरलास यासाठी की मोहन वाघ काकांचं प्रोडक्शन होतं ते.
बरोबर.
आणि मोहन वाघ काका म्हणजे दिग्गज निर्माते त्यावेळचे, प्रथित यश सगळं सगळं त्यांच्या पायाशी होतं असं. आणि त्यांनी जे प्रोडक्शन केलं होतं त्या लेवलचंच प्रोडक्शन बाबा व्हावं, लोकांना कुठे त्याही बाबतीत कमी वाटू नये ह्याची पण मी काळजी घेतलेली आहे.
कमी वाटू नये.
म्हणजे निर्माता म्हणून. आता लेखक दिग्दर्शक तर मी होतो आतापर्यंत, निर्माता या नवीन भूमिकेत मीही शिरतोय या नाटकाच्या, तर त्यामुळे त्याच्यात मग नेपथ्य असो, संगीत असो, लाईट्स असो, कॉस्ट्युम्स असो, कुठच्याही बाबतीत आम्ही काही ॲडजस्टमेंट त्यातही केलेली नाही आहे.
बरोबर. हा. बरोबर.
तर त्यामुळे हा प्रयोग लोकांना आवडेल आणि ते अगदी पुन्हा पुन्हा हे नाटक बघायला येतील अशी खात्री आहे.
नक्कीच, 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 नक्कीच. नाही, माझा पुढचा प्रश्न हाच होता की तेव्हा जसं तुम्ही बोलात की एक टीमनी नाही भागलं म्हणून दोन टीम केल्या, दोन टीम नाही भागलं म्हणून तीन टीम केल्या, तेव्हाच्या काळामध्ये जे तीन मुख्य भूमिका ज्या तिघांनी निभावलेल्या, मग तिकडे अंकुश सर असू दे, संजय दादा असू दे, भरतदादा असू दे, त्यानंतर नवीन जर आपण नाटक करतोय किंबहुना नवीन कलाकारांची निवड करतोय, कितपत ते एक अवघड बोलण्यापेक्षा कितपत त्याला कस लागतो की नाही बाबा जर ऑलरेडी ह्या तीन लोकांनी एक प्लॅटफॉर्म सेट केलाय तर त्यांना तोडीस तोड असं न बोलता पण त्यांची सावली ह्या कलाकारांमध्ये असली पाहिजे, जेणेकरून प्रेक्षकांना सुद्धा त्यांचं काम आवडेल. काय सांगाल एकंदरीत ह्या कास्टिंगबद्दल सुद्धा?
हां, म्हणजे कास्टिंग हे कठीण होतंच, पण एक काय मला फायदा झाला आत्ताच्या ह्याच्यात की ऑल the best 2 नावाचं नाटक मी 5-6 वर्षापूर्वी केलं.
होय होय
ते आंधळा, मुका, बहिरा आणि मुलगी असे तर होतेच आणि इतरही 5 पात्र होते, 9 पात्रांचं नाटक होतं ते. पण त्याचा बेसिकली ऑल the बेस्टशी काही संबंध नव्हता.
होय होय नव्हता.
पूर्णपणे नवीन वेगळे स्टोरी होती, वेगळे सीन्स होते, वेगळं नाटकच होतं.
त्याच्यात मयूर आणि मनमीतने काम केलेलं होतं आणि त्यांची केमिस्ट्री तिथे मी मला लक्षात आलेली की हे दोघं एकमेकांशी चांगले जेल झालेले आहेत आणि मला हवं त्या एनर्जीने ते काम करू शकतात.
होय, होय. बरोबर.
आणि नुसतं मला नाही तर त्याच्या लोकांनाही ती जोडी आवडली होती.
बरोबर.
तर तो एक भाग माझ्या डोक्यात होता, म्हणजे की बाबा हे कास्टिंग करताना म्हणजे आधी मला वाटलं की बाबा एकदमच खूप मोठे सेलिब्रिटी घेऊन आपण हे नाटक करूया, आता नव्याने आणतोय तर कोविड वगैरेमध्ये झालाय तर आपण एक जरा स्टार लेवलचेच कलाकार घेऊया, तसे प्रयत्नही केले मी.
करू शकतो.
पण समहाऊ त्यांच्या डेट्स, त्यांची उपलब्धता हे सगळं बघून मग मला लक्षात आलं की थिएटर करणार, थिएटरला खास वेळ देणारी जी मंडळी आहेत ना त्यांच्यावरतीच आपण फोकस करूया, जेणेकरून लोकांना आवडलं आणि ह्याचे प्रयोग जर प्रयोगाची संख्या वाढली तर आपण ती करू शकलो पाहिजे.
अगदीच.
तर तशा ह्याने मग मी ठरवलं की जरा एक साधारण नोन चेहरे असे आपण त्याला आपण हे करूया.
बरोबर. हां.
आणि मग मी यांना कास्ट केलं. विकास पाटीलही अत्यंत गुणी आहे कलाकार. आता हे सगळं कम्पॅरिझन होणार, त्या लेवलचं हे होणार, हे तर आहेच.
बरोबर. हो, हो.
बरं, त्यांच्या लेवलची माणसं जर शोधायला लागलो तर मला वाटतं मी म्हातारा होईपर्यंत माझं कास्टिंग काय झालं नसतं.
किंबहुना त्यांचे डेट्स वगैरे मिळणं सुद्धा तेवढं शक्य नसतं.
<laughs> हां हां, म्हणजे तसं हे नाही.
हो.
बरं, ही ओरिजिनलच टीम आणायची तर ते एवढे आता बिझी झालेले सुपरस्टार आहेत की ते प्रॅक्टिकली पॉसिबल नाही.
पुन्हा घेऊन येणं. हो. हो.
तर त्यामुळे पण नाटक मात्र आलं तर एक नवीन पिढीला मला काय होतं आता all the best, all the best, all the best, जे बाबा आई बाबांना माहीत असतं का आजी आजोबा बोलत असतात, काका काकी बोलत असतात.
होय, होय.
ही जी नवीन जी आता 15 वर्षापूर्वी 5-7 वर्षाचे होते ते आता 20, 22, 25 वर्षाचे झाले, त्यांना ऐकून ऐकून आहे पण हे आहे काय नक्की, तर मग त्याही पिढीना एक बाबा बघता यावं हा सगळा उद्देश ठेवून मग मी ते प्लॅन केला.
हं. हां, नेमकं काय आहे? हो. बरोबर. हां.
आणि त्यांच्या लेवलचे त्यांच्यासारखे असं मी डोक्यातच नाही ठेवलं. फ्रँकली स्पीकिंग कास्टिंग करावं, मला जे वाटतंय की ह्या लेवलचा परफॉर्मन्स मला हवा आहे तो देऊ कोण शकतील अशा प्रकारचं एक थिएटरचं प्रेम असलेलं, थिएटर करायला ज्यांना आवडेल असं कास्टिंग करावं असं मनात ठेवूनच मी शोधायला लागलो.
हं. बरोबर. हं.
आणि मग मी ही मंडळी शोधली आणि मला असं वाटतं की माझा हा निर्णय योग्य झाला आहे.
नक्कीच. हो, हो.
सगळी मंडळी चांगली मिळालेली आहे, त्यांनी मेहनत घेतलेली आहे.
अगदीच, अगदीच.
आणि मला अगदी थिएटर रंगदेवता अशी आहे ना आपली की मेहनत प्रामाणिकपणे घेतात त्यांना यश देतेच देते.
फळ हे मिळतच मिळतं, मिळतच मिळतं.
त्यामुळे मला असं वाटतं की हे आमचा प्रयोगही रसिक प्रेक्षकांना खूप आवडेल.
अगदीच. नाही, कारण का आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा सेट लावण्यापासूनची धावपळ आम्ही बघितली, तुम्ही सुद्धा धावपळ करत होता, तुम्ही सुद्धा रंगीत तालीम घेत होता, प्रत्येकाला सांगायला होतं की असं कर, ते कर, हे कर. हे सगळं सुरू असताना आधीच्या ऑल the best नाटकाची एखादी आठवण किंबहुना असा एखादा क्षण डोळ्यासमोरून जातो का की त्यामुळे यार डोळ्यामध्ये पाणी येतं की अरे यार हे नाटक आम्ही बघितलं, हे नाटक जगलो आणि मी निर्माता म्हणून या नाटकाची निर्मिती करतोय, असा एखादा क्षण डोळ्यासमोरून जातो का तुमच्या?
हा, असे खूप किस्से, खूप क्षण आहेतच.
खूपच जात असेल. हो, होय.
पण आता तुझ्याशी बोलताना आता तू निर्माता शब्द वापरलास म्हणून मी त्याच्या बाबतीतली एक आठवण नक्की सांगतो तुला. मोहन वाघ काका मी म्हटल्याप्रमाणे आमचे निर्माते होते. आणि ना प्रत्येकाचं एक पाकिट असतं ना बाबा, लेखक, दिग्दर्शक, नट आणि सगळ्यांची अशी पाकिटं प्रयोग झाल्यावर आपल्याकडे ती प्रथा वर्षानुवर्ष आहे.
हो, होय.
आता नट दर प्रयोगाला जाणारच, ते काम करतात म्हटल्यानंतर.
हो.
बरं, सुरुवातीचे झाल्यानंतर मी कशाला जातोय तिथे, म्हणजे मी काय जायचो नाही आधी, कधी कधी मग काही महिना महिन्यांनी जायचो असं.
हो.
आणि महिन्याचाच एक पगार घेतल्यासारखं मग माझी पाकिटं सगळी काकांकडून घ्यायचो आणि यायचो. अशी एक सवयच लावून ठेवली की आपल्याला बाबा सगळं घरी पण नीट सेट होईल बाबा, दर महिन्याच्या 1 तारखेला गेलो, त्या महिन्याचे पैसे घेतले बाबा चला असं.
बरोबर, बरोबर.
आणि प्रयोग खूप होत असल्यामुळे ती एक अमाऊंट अशी व्यवस्थित असायची.
फिक्स होते ती. हो.
हां, असे काही एक वेळ आली आयुष्यात की जिथे जवळजवळ मी 7 महिने जाऊ शकलो नव्हतो काकांकडे, आणि ते पैसे काय मी माझे कलेक्ट केलेले नव्हते.
अच्छा.
तर मी आपला माझा हिशोब सगळा मांडला आणि एवढे सगळे प्रयोग मला ते सगळं माहिती असायचं, ते सगळं ट्रान्सपरंट, सगळी स्वच्छ व्यवहार तो त्या बाबतीतला. तो काकाने एवढ्या प्रयोगाचे पैसे मी घ्यायला काकांकडे गेलो आणि मला असं वाटलं की काहीतरी एक तर चेक देतील एवढ्या अमाऊंटचा, नाहीतर तेवढी काहीतरी कॅश देतील, ह्याच्यापेक्षा काहीतरी ऑप्शनच मला सुचत नव्हता.
किंबहुना कॅश देतील. हो, हो.
काकांनी मला आत नेलं, त्यांनी कपाट उघडलं, त्यांचं असं गोदरेजचं कपाट असं तसं उघडलं आणि 7 महिन्यात झालेल्या सगळ्या प्रयोगांची माझी पाकिटं एकावर ठेवलेली अशीच्या अशी काढली आणि माझ्या हातात दिली.
अरे बापरे.
ते म्हणाले तू ये नाही तर येऊ नको, पण तुझा प्रयोग झाल्यानंतर हा जो तुझा बाबा तुझा एक लेखक दिग्दर्शक मान म्हणून जे पाकिट आहे ते मी इथे ठेवत आलेलो आहे, तर त्यामुळे तो आता तुझा पैसा, त्याला काय मी हात नाही लावणार आहे.
हा.
म्हणजे हे कुठे ना मिळणार, म्हणजे ही अशी माणसं भेटली म्हणूनच काहीतरी आयुष्यात झालंय, म्हणजे किंवा करता येणार आहे आम्हालाही.
बरोबर, अगदीच, अगदीच. हो.
बस ते सगळं डोक्यात ठेवूनच निर्मिती केली आहे. मी आता डेअरिंग केली आहे.
हा.
बघूया कसं काय.
नक्कीच. म्हणजे असं बोलायला सर काहीच हरकत नाही की मोहन वाघ सरांची जी परंपरा किंबहुना त्यांचा जो विश्वास तुमच्यावर होता तोच विश्वास एक निर्माता म्हणून सुद्धा तुम्हाला फळदायी आला असा बोलायला काही हरकत नाही.
हो हो, अगदी अगदी.
बरं, तर देवेंद्र सरांची अजून एक आठवण मला सांगायला आवडेल, किंबहुना मी जेवढा सर अभ्यास केला आता येण्याआधी, पु.ल. देशपांडे सरांनी त्यांनी तुमच्या पाठीवर शाबासकीची थाप मारली, काय सांगाल तो प्रसंग? कारण का पु.ल. देशपांडे सरांसोबत सहवास किंबहुना त्यांच्यासोबत संवाद साधणं तेव्हाच्या काळामध्ये खरंच खूप मोठी गोष्ट होती, जी आत्ताच्या पिढीला किंबहुना शक्यच नाही. किंबहुना जे आधीचे लोक होते किंबहुना आधीचे जे कलाकार होते, नाटककार होते, निर्माते होते, त्यांनी सगळ्यांनी पु.ल. देशपांडे सरांसोबत तो सहवास घालवलाच आहे. काय सांगाल त्याबद्दलची एक आठवण? <laughs>
काय मला वाटतं सगळ्या म्हणजे जी अशी बक्षिसं मिळतात आपल्या आपल्या आपण काही केलं त्या संदर्भात स्पर्धा होतात, मग ट्रॉफी मिळते, सर्टिफिकेट मिळते, कॅश प्राईज मिळते, वाहवा मिळते आणि काय काय लिहून येतं, सगळं सगळंच हे आहे.
हां. हो. हम्म. हम्म.
तर ह्या सगळ्यातलं एक नंबरवर जर काही मला वाटतं बघ तर ती आहे अर्थात पु.ल.
हां.
देशपांडे सरांची पाठीवर मिळालेली थाप. हा मी आजही एक नंबरवर मानतो. तो आनंद, ते समाधान आणि त्यामुळे एक जागर असं, तर ते आठवलं तरी अरे अरे करायचं आहे अजून, अरे करायचं आहे, हे नुसतं असं ते काय तो शेवट नाही आहे, ते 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 पुढे जाण्यासाठी आहे, अजून करण्यासाठी आहे ती.
बरोबर. हो, हो.
म्हणजे ते नुसतं दोन्ही ह्यानी घेतो मी ती झालेल्या कामासाठी पण शाबासकी आणि जागा हो आता पुढे पण करायचं आहे अशी पण, अशा दोन्ही ह्याने ती थाप मला नेहमी आठवत राहते आणि त्यामुळे करत राहायची एक उर्मी येते.
हम्म. जागा हो. हां, हां. हम्म.
आणि तेव्हा आम्ही पुलं म्हणजे गंमत सांगा बरं, पु ल
नक्कीच, नक्कीच ऐकायला आवडेल आम्हाला. येस.
देशपांडे सर येणार आहेत, पुलं येणार आहेत, पुलं येणार आहेत प्रयोगाला.
हां.
तर आम्ही म्हटलं ना तुला की मी जायचो नाही दर प्रयोगाला असं, पण तेव्हा मग अरे जायचं आम्ही, मग ते त्यांना कुठली सीट दिली आहे काकानी, मग त्याच्यानुसार मी माझी पण सीट एक घेऊन बसलेलो, कारण पुलं हसतात का, हां पुलं हसतात का माझ्या नाटकाला, याचं एक हे होतं.
हो, हो, हो. हम्म. हां. नजरानजर झाली पाहिजे. हां. हो, हो.
आणि सुनीताताई पण बरोबर, आणि ते बघत होतो मी नाटक बघतच नव्हतो, मी हसलो बघलो पुलंकडेच बघत होतो आणि ते अगदी मनमुराद हसत होते.
हम्म. हां. हां.
आणि झाल्यानंतर पण मग भेटल्यानंतर त्यांनी असं सगळं खूप कौतुक सगळं केले. मोहन वाघ काका आमचे निर्माते, त्यामुळे पहिलं वाक्य पुलंनी सांगितलं अरे, आणि शेकडो प्रयोग व्हायचे ना असे आलेले, लगेच ती कोटी त्यांनी केली होती की अरे अगदी वाघ मागे लागल्यासारखे प्रयोग करताय तुम्ही सगळे.
हम्म. होय, होय, होय. अरे क्या बात है. <laughs>
परत पहिलं म्हणजे इथूनच सुरू करून त्यांनी ते आले आहेत प्रयोगाला असं एक
हां.
सगळ्यांना दाखवून दिलं आणि मग आमची खूप तारीफ केली, खूप हे केलं, मलाही सांगितलं आणि कन्सेप्टवरती बोलले, हे असं सुचण्यावरती बोलले छान छान.
हा,
तर बस ते सगळं असं भरून, हो हो हो, प्रश्नच नाही, म्हणजे सगळं जपून ठेवलेलं आहे ते.
शिदोरी आहे सोबत आता.
आणि त्याच्यानंतरही मग भेटी होत राहिल्या, बोलणं होत राहिलं.
नक्कीच नक्कीच.
तर अर्थात हे नाटक आणि नाटकामुळे नाटक आवडलं म्हणूनच मग त्यांच्यासारख्या दिग्गज व्यक्तीशी कनेक्ट होऊ शकलो, त्यांचे आशीर्वाद मला मिळू शकले.
बरोबर. होय. नक्कीच नक्कीच. नाही, किती भारी वाटतंय, कारण का मोहन वाघ असतील त्यांच्यासारखा निर्माता, किंबहुना पु.ल देशपांडे सरांकडून मिळालेली शाबासकीची थाप आणि बाकीचे जे कलाकार असतील त्या कलाकारांचा असणारा विश्वास हे सुद्धा सर तेवढंच महत्त्वाचं असतं, कारण का तीन वेगवेगळ्या टीम करून नाटक तेवढ्याच पद्धतीने गाजवणं हे खरंच खायची गोष्ट नाही आत्ताच्या घडीला सुद्धा, किंबहुना त्या वेळेला सुद्धा जेव्हा नाटक हे असं क्षेत्र होतं की मिरवणुकीचं कोणतं साधन असेल तर ते नाटकच असेल असंच होतं, त्याला बोलायला काहीच वावगं ठरणार नाही. तुर्तास सर मी तुम्हाला सुट्टी देतो, कारण का आम्हाला रंगीत तालीम बघायची अजून खूप प्रेक्षक आहेत, त्याच्यानंतर आपले रिपोर्टर्स मित्र सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा तुमच्यासोबत गप्पा मारायचा आहे.
अगदी अगदी अगदी, येस.
जाता त्या प्रेक्षकांना काय सर काय सांगाल, आधीचं ऑल the best जे गाजलेलं नाटक आहे त्याची थोडीफार छवी किंबहुना एक नवीन ह्याच्यातून ॲस्पेक्ट आत्ताच्या प्रेक्षकांना किंवा आत्ताच्या पिढीला, आमच्यासारख्या पिढीला बघायला मिळेलच का?
हो, निश्चितच ना. मी म्हटल्याप्रमाणे आम्ही सगळं आमचं नवीन नाटक करतो आहोत अशा ह्याने त्याच्यात ओतलेलं आहे.
बरोबर.
तर त्यामुळे हा प्रयोग तुम्हाला लिटरली अगदी जुना जो प्रयोग आमचा होतो तसाच प्रयोग वाटेल, तो आनंद मिळेल, ते समाधान मिळेल, तेवढंच हसवतील याची मी खात्री देतो तुम्हाला. तर त्यामुळे तुम्ही अगदी आवर्जून या.
नक्कीच नक्कीच.
2, 3, 4 तारखेला आत्ता फेब्रुवारीला आमचं दीनानाथ काशीनाथ घाणेकर आणि शिवाजी मंदिरला शुभारंभाचे प्रयोग लागलेले आहेत. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी वाट बघतोय, तुम्ही नक्की या. आणि मी अगदी खात्रीने सांगतो, अगदी हसून हसून म्हणजे पोट दुखेल तुमचं आणि खूप समाधानाने तुम्ही घरी जाल. कोविडच्या नंतर हे सगळं बाजूला, सगळी घरची टेन्शन बाजूला टाकून तुम्हाला एक नवीन एनर्जी घेऊन तुम्ही घरी परत जाल याची मी खात्री देतो तुम्हाला.
हो, नक्कीच नक्कीच. पुन्हा एकदा सर खरंच खूप धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला sir all the very best. Thank you.
Thank you, thank you, thank you very much. Thank you.